नमस्कार. सक्सेस ॲबॅकस फ्रॅंचायझी ओनर मीट आणि शतकवीर सन्मान या कार्यक्रमासाठी मुंबईहून खास आज आपल्या इथं आलेले आहेत दिपाली पाटील मॅडम. नमस्कार मॅडम.
नमस्कार सर.
मॅडम, तुमची ओळख आणि तुम्हाला आता शतकवीर सन्मान या सन्मानाने स सन्मानित करण्यात येणार आहे. तुम्ही एका वर्षाच्या आत शंभरहून अधिक ऍडमिशन ते देखील ऑनलाईन अबॅकससाठी केले त्याबद्दल, तर तुम्हाला कसं वाटतंय आणि तुमचा प्रवास सांगा.
माझं बी एस सी बी एड झालेलं आहे. अं, मी बरेच वर्ष शाळेमध्ये आठवी, नववी, दहावीला मॅथ्स हे सब्जेक्ट शिकवत होते. खरं कसं आजकाल बघायला गेलं तर आपलं दगदगीचं जीवन असतं, तब्येत आपली माझी डाऊन होत जात जात होती. मग अं, माझे मिस्टर बोलले की मला असं काहीतरी कर ज्यातनं तुझं टीचिंग हा प्रोसेस पण कंटिन्यू राहील आणि त्या- त्याच्यात तुझी आवड आहे, मग त्यासाठी काय करायचं? मग मला सुचवलं गेलं योगिता पाटील मॅडमनी की सक्सेस ॲबॅकस हे खूप चांगलं आहे, तुम्ही तिथंच हे करा आणि घरच्या घरी तुम्हाला सगळं तुमचं करिअर पण कंटिन्यू होतं, तुमची हॉबी आहे टीचिंगची तर ती टीचिंग ही कंटिन्यू राहील. मग मी स- किरण सरांशी भेटले, त्यांचं सगळं ऐकलं, मग मी फ्रँचायझी घ्यायची हे ठरवली आणि त्यातनं मी सहा महिन्यातच म्हणजे जुलैमध्ये मी फ्रँचायझी घेतली, ऑगस्टमध्ये माझं फर्स्ट कॅम्पेन लागलं आणि सहा महिन्याच्या आतच माझे एकशे पाच हे ऍडमिशन झालेले आहेत आणि पुढच्या ह्याच्यासाठी अजून माझ्याकडे दहा ऍडमिशन हे रेडी आहेत. अं, फक्त ते वेट करायला सांगितलेलं आहे त्यांना. जानेवारीमध्ये न्यू बॅच सुरू करणार आहे मी.
ग्रेट. अगदी आम्हाला सुद्धा कौतुकास्पद आहे तुमची कामगिरी की सहा महिन्यामध्येच तुम्ही अ, शंभर ऍडमिशन्स केलेत. तर जसं तुम्ही सांगितलं की तुम्ही ऑलरेडी इंग्लिश मीडियमवर वगैरे टीचिंग करत होता, तुमचं टीचिंगचं बॅकग्राऊंड ऑलरेडी होतं, तर तुम्ही हे सर्व टीचिंग ऑफलाईनमध्ये करत होता आणि नंतर ही जी आपली फ्रँचायझी आहे किंवा आपलं हे पूर्ण मॉडेल जे आहे ते ऑनलाईन चालतं, तर तुम्हाला सुरुवातीला काही चॅलेंजेस ह्याच्यामध्ये जाणवले का?
हो, ऑफलाईन मध्ये. हम्म. काय चॅलेंजेस नाही, कारण की कसं असतं, आपण मेन काय असतं की आपल्याला जसं वेळ येते तसं आपण माणूस बदलत जातो. म्हणजे वा- ओघ जसा पाण्याचा वाहत जातो तसं आपण पण स्वतःला वाहत जा गेलं पाहिजे. म्हणजे नवीन नवीन टेक्निक्स येतात, आपण त्या टेक्निक्सला सामोरे जायला पाहिजे. नवीन शिक्षण मिळतं, जसं की आपल्याला काही आजकाल थोडे डाऊट्स असतात, काय असतात, तर आपण काय करतो, गुगलवरती जातो आणि सर्च करतो. तसंच आपल्याला नवीन टेक्निक्स ह्या शिकायला मिळतात आणि ऑनलाईनच्या पद्धतीनं खूप चांगला प्लॅटफॉर्म आहे, कारण की घरा घर बसल्या सगळं काही आपल्याला करता येतं. म्हणजे आजकाल शॉपिंग आहे, तसंच आज टीचिंग पण एवढी खूप चांगली गोष्ट आहे ना, त्यातनं घर बसल्या सगळ्या म्हणजे मुलांना पण आपण एज्युकेशन हे देऊ शकतो.
अरे वा, छान. म्हणजे तुम्ही हे सांगितलं की तुम्ही ऑफलाईन मध्ये ऑलरेडी कार्यरत होता, तर बदल हा आपण स्वीकारला पाहिजे.
पाहिजे.
आणि आज सगळ्या गोष्टी शॉपिंग वगैरे तुम्ही जसं सांगितलं की ऑनलाईन होतंय, आपण एखादी गोष्ट जरी स- माहिती घ्यायची असेल तर गुगलवर सर्च करतो, म्हणजे ऑनलाईनच सर्च करतो, तसं एज्युकेशनमध्ये सुद्धा तुम्ही ऑनलाईनमध्ये ज्या पद्धती लागतात शि- शिकवण्यासाठी त्या तुम्ही अडॉप्ट केल्या आणि आज एक सक्सेसफुल फ्रँचायझी म्हणून सक्सेस अबॅकस सोबत काम करत आहेत.
हो. हो.
तर ही जर्नी करत असताना जसं की ऑनलाईन शिकवणं, शिकवण्याचं तर तुम्हाला ऑलरेडी पॅशन होतं, पण यासाठी ऍडमिशन करणं असेल, पालकांशी बोलणं असेल, तर या सगळ्या प्रक्रियेमध्ये तुम्हाला सक्सेस अबॅकस या कंपनीचा कसा सपोर्ट झाला आणि काही चॅलेंजेस तुम्हाला आले का?
हम्म. आता अ, ह्याच्यामध्ये कसं आपलं म्हणजे फेस टू फेस आपलं पालकांशी तर बोलणं होत नाही, याच्यामध्ये आपण ऑनलाईन त्यांच्याशी बोलतो. त्यावेळेस अ, सुरुवातीला ऍडमिशन पण करत असताना म्हणजे फॉलोअप वगैरे घेत असताना थोडासा डिफिकल्ट वाटला, सवय नसते. नंतर स- सगळ्या ट्रेनर्सनी आम्हाला धनोडे सर, परत अ, किरण पाटील सर, परत अ, सलुजा मॅडम यांच्याशी सर्वांशी कॉन्टॅक्ट करून, परत अ, योगिता पाटील मॅडम, परत आपले मेंटोर रणजित सर यांच्यासोबत कॉन्टॅक्ट करून कसं करायचं, काय करायचं, फॉलोअप कसा घ्यायचा हे सगळं सांगून अं, त्यांचं मग माझं पहिली बॅच ही पस्तीस मुलांची मी कंप्लीट केलेली होती. आणि त्यानंतर एक एक कॉन्फिडन्स आला आणि त्यानंतर मग मला मागं वळून बघायची गरज लागली नाही.
कॉन्फिडन्स आला. मागायला लागेल. बरोबर.
फक्त एकदा एक एक असा झालेला क- म्हणजे अ, अ, की एक असं कंडिशन होती की एकच ऍडमिशन झालं त्याच्यामध्ये आणि कॅम्पेनमध्ये एक ऍडमिशन झाल्यानंतर मला खूप टेन्शन आलेलं, कसं होईल.
पस्तीस पासून किस्सा म्हणूया कॅम्पेनमधून.
मग मी माझ्या मिस्टरांना म्हणलं काय करू, स्टॉप करू काय, मला खूप भीती वाटायला लागली, होईल का नाही. हे म्हण माझे मिस्टर बोलले काही भा- घाबरायचं नाही, तू एवढ्या एवढ्या मोठ्या सगळ्या ह्याला सामोरे जातेस आणि हे तर नॉर्मल आहे तुझ्यासाठी, कशाला मागं वळून नाही हे करायचं, तू करशील आणि करणारच. आणि दुसऱ्या कॅम्पेन मध्ये मला नऊ ऍडमिशन झालेली.
येस, बघा म्हणजे मी हे तुम्हाला सांगू इच्छितो की घरच्यांचा देखील सपोर्ट किती तितकाच महत्वाचा आहे. त्यांना एकाच ऍडमिशन एका कॅम्पेनमधून झाल्यावर थोडीशी निगेटिव्हिटी आली तर त्याच्या मिस्टरांनी त्यांना मोटिवेट केलं की तू घाबरू नको, ही एकच ऍडमिशन होणी होणं ही तशी किरकोळ गोष्ट आहे, तू अनेक संकटांना ह्या आधी सामोरं गेलेली आहेस. आणि त्यामुळे परत त्यांनी पुढच्या ह्याच्यात भरारी घेतली, नऊ ऍडमिशन केले. आणि जसं मॅडमनी सांगितलं की सक्सेस अबॅकसचे ट्रेनर असतील, मेंटॉर असतील, त्यांना तुम्हाला त्यांनी सगळे गाईड केलं की पालकांशी बोलायचं कसं, कसं फॉलोअप घ्यायचा. त्यामुळे तुमची पहिली बॅच पस्तीस मुलांची झाली आणि त्यातून तुमचा कॉन्फिडन्स वाढला आणि नंतर तुम्ही मागं वळून बघितलं नाही, पुढच्या काही महिन्यातच शंभर ऍडमिशनचा टप्पा तुम्ही पूर्ण केला.
हा. हा. कंप्लीट.
तर या आपल्या पॉडकास्टच्या माध्यमातून जे व्यक्ती ह्या अबॅकस क्षेत्रामध्ये करिअर करू इच्छितात किंवा फ्रँचायझी घेऊ इच्छितात त्यांना तुम्ही काय सांगाल?
खूप सुंदर आहे हे प्लॅटफॉर्म. तुम्ही सगळ्यांनी मेहनत स- प्रत्येक क्षेत्रात करावीच लागते. जसं की आता मी म्हण- शिकवत होते ऑफलाईन, ऑफलाईन मध्ये मला जाणं येणं होतं, शाळेमध्ये जायचं, घरी येऊन पेपर करेक्शन करायचं, म्हणजे तो घरचा पण व- तिथला पण वर्क आपण घरी येऊन करत होतो. पण तसं नाही, इथं आपल्याला घर बसल्या सगळ्याच आपण घरचं हँडल करून ह्या गोष्टी पण हँडल करू शकतो. म्हणजे खूप काही नाही, मेहनत प्रत्येक क्षेत्रात करायची आणि मेहनत केलं तर त्याचं फळ हे मिळतंच.
असं आहे.
मी आता जाता जाता तुम्हाला एक शेवटी प्रश्न विचारेल की आतापर्यंत इंग्लिश मीडियमवरती तुम्हाला काहीतरी सॅलरी मिळत असेल, तो मिळणारा सॅलरी आणि सक्सेस अबॅकसचा इन्कम यात काय फरक आहे का किंवा कसा वाटतो?
हम्म. खूप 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 मोठा फरक आहे. म्हणजे मी अपेक्षा केली नव्हती त्याच्यापेक्षा जास्त आहे. एक अशी या गोष्टीमुळे काय झालेलं आहे, मी ज्यावेळेस सक्सेस अबॅकस मध्ये जॉईन झाल्यापासून माझे छोटे छोटे स्वप्न मी पूर्ण केलेले आहेत. म्हणजे माझ्या फर्स्ट मी घेतलेला हे आहे तर एक एसी मी घेतला माझ्या <laughs> बेडरूम मध्ये.
छान.
दुसरं परत मला मोबाईल मी स्वतःच्या ह्याच्यावरती प्रत्येक वेळेस मिस्टरांच्या मागे लागून लागून घ्यावं लागत होतं मोबाईल, ते मी स्वतःच्या हिमतीवरती मी मोबाईल घेऊ शकले. आणि माझ्या मिस्टरांचा बिझनेस आहे, त्यांच्या बिझनेसमध्ये खूप मोठी सपोर्ट मी करू शकते. म्हणजे कधी काही अडचण येतात तर त्या त्या अडचणींना मी त्यांना हेल्प करू शकते.
आर्थिक काय सपोर्ट लागेल? येस, खूप छान तुमच्याशी गप्पा मारून आम्हाला वाटलं आणि तुमची आणखीन स्वप्न या सक्सेस अबॅकसच्या माध्यमातून पूर्ण होत अशी तुम्हाला सदिच्छा देतो. आणि ज्या महिला हा पॉडकास्ट पाहतायत त्यांना मी सांगेल की तुम्ही देखील तुमची स्वप्न सक्सेस अबॅकसची फ्रॅंचायझी घेऊन आमची स-, एक सपोर्ट सिस्टीम वापरून, आमचा हा प्लॅटफॉर्म वापरून तुम्ही निश्चित पूर्ण करू शकता. धन्यवाद.